मंडळी, आज आपण मटारची एकदम नवीन आणि चविष्ट रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे आणि तुम्ही ही रेसिपी एकदा बनवलात तर गॅरंटीने सांगते की तुम्ही हा पदार्थ आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की बनवाल. तर सर्वात आधी मी इथे मिक्सर जारमध्ये दोन वाटी मटार घेतेय. इथे मी ताजे हिरवे मटार घेतलेत. मटार दोन वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचे. चार लसूण पाकळ्या घेतेय. अर्धा इंच आलं कापून घेतलं. दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतेय. अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे आणि लहान दोन ते तीन चमचे पाणी घेऊन आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे वाटाण्याची पेस्ट बनवताना पाण्याचा अजिबात जास्त वापर करायचा नाहीये. कमी पाणी वापरूनच आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर ही बघा, मी इथे वाटाण्यांची पेस्ट बनवून घेतली आहे. आता ही आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. वाटाण्याची पेस्ट मी भांड्यात काढून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेऊयात. ज्या वाटीने आपण मटार घेतले होते त्याच सेम वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलं. आता हे आपण वाटाण्यांच्या मिश्रणामध्ये एकजीव करूयात. हे मिश्रण आपण साधारण मिनिटभर फेटून घेऊयात, म्हणजे ह्यामधले बेसनचे गुठळे आहेत ते मोडतील आणि मिश्रणामध्ये एकजीव होतील. तर मी हे साधारण मिनिटभर फेटून घेतलं. बेसनचे गुठळेसुद्धा राहिले नाहीयेत आणि हे छान असं बॅटर तयार झालंय. आता हे बॅटर आपल्याला एका प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. इथे मी अशी प्लेट घेतली आहे आणि ह्याला मी तेलसुद्धा लावून घेतलंय, म्हणजे मिश्रण वाफवल्यानंतर प्लेटला चिकटणार नाही. आपण वाटाण्याचं मिश्रण प्लेटमध्ये ट्रान्सफर करूयात. संपूर्ण मिश्रण मी प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलं. आता हे चमच्याने सरळ करूयात. थोडंसं आपण हे वरून प्लेन करून घेतलं. आता ही प्लेट आपण वाफवायला ठेवूयात. इथे मी कढईमध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवलंय. ह्यावर मी अशी जाळी ठेवते, तुम्ही स्टँडसुद्धा ठेवू शकता. आता ह्यावर आपल्याला मटारच्या मिश्रणाची प्लेट वाफवायला ठेवायची आहे. आता यावर झाकण ठेवून आपण हे वीस मिनिटे वाफवून घेऊयात. तर मी हे मटारचं मिश्रण वीस मिनिटे वाफवून घेतलंय. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे चांगलं वाफलं गेलंय. वरून हे हाताला थोडंसं ओलं लागलं तरीही बाहेर काढून थंड झाल्यावर हे पूर्णपणे घट्ट होतं. प्लेटच्या कडासुद्धा मिश्रणाने सोडलेले आहेत, म्हणजे हे पूर्णपणे वाफलेलं आहे. आता ही प्लेट बाहेर काढून आपण थंड करून घेऊयात. पुन्हा आपल्याला मिक्सर जारमध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत. तीन ते चार लसूण पाकळ्या घेते.
एक इंच आलं कापून ॲड केलं. आता याची आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी न घालताच हे बारीक वाटून घेऊयात. जर आवश्यकता वाटली तरच दोन ते तीन चमचे पाणी वापरू शकता. तर ही बघा, कांद्याची मी छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. कांदा मिक्सरला वाटून घेण्याऐवजी तुम्ही कांदा किसून सुद्धा घेऊ शकता. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलंय. आपण ह्यामध्ये फोडणी करून घेऊयात. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी काही खडे मसाले घेते. इथे मी अर्धा चमचा जिरं, दोन वेलची, एक मोठी मसाला वेलची आणि दोन तेजपत्ता घेतलेत. जिरं छान तडतडल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कांदा, आला आणि लसूणची जी पेस्ट तयार करून घेतली आहे ती ॲड करूयात. आपण ही तेलामध्ये दोन मिनिटे फ्राय करून घेऊयात. कांदा तेलात भाजल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि एक चमचा धने पावडर घ्यायची आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसालेसुद्धा आपण कांद्यासोबत एक मिनिटभर फ्राय करून घेऊयात. मसाले तेलात फ्राय केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दोन टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. कांद्याची पेस्ट बनवल्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये मी दोन टोमॅटो बारीक वाटून घेतले. टोमॅटो ॲड केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घेऊयात. आता टोमॅटो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवून टोमॅटो चांगला फ्राय करून घेऊयात. तर दोन मिनिटे झाकण ठेवून टोमॅटो मी चांगला भाजून घेतला. आता ह्यामध्ये मी दोन ग्लास एवढं पाणी ॲड करते. पाणी आपल्याला ह्यामध्ये थोडं जास्तच घ्यायचं आहे, कारण ग्रेव्ही थंड झाली की ती घट्ट होते, म्हणून दोन ग्लास एवढं पाणी मी ह्यामध्ये ॲड केलं. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा एकदा ग्रेव्ही व्यवस्थित ढवळून घेऊयात. आता या ग्रेव्हीला आपण झाकण ठेवून उकळी काढून घेऊयात. ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत आपण जे मटारचं मिश्रण वाफवून घेतलं ते थंड झालंय. थंड झाल्यावर हे मिश्रण ताटापासून पूर्णपणे सेपरेट होतं. ह्याचे आता आपण पीसेस करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात तुम्ही पीसेस करून घेऊ शकता. हे मटारचे पीसेस तुम्ही नुसत्या चहासोबत सुद्धा असाच खाऊ शकता, एवढे टेस्टी लागतात. पीसेस आपण बाहेर काढून घेऊयात. हे बघा, हे पीसेस अगदी पनीरसारखे तयार झालेत. खूप छान पीसेस तयार झालेत. आपण हे सगळे पीसेस प्लेटमधून काढून घेऊयात. आता आपल्या ग्रेव्हीला सुद्धा छान उकळी आली आहे. मसाले छान शिजले गेलेत. आता ह्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी हे पीसेस ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहेत. पीसेस ग्रेव्हीमध्ये मिक्स करून आपल्याला ही ग्रेव्ही फक्त मिनिटभर शिजवून घ्यायची आहे.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मटारच्या मिश्रणाचे पीसेस ॲड केल्यानंतर फक्त एक ते दोन मिनिटंच हे शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाहीये कारण हे पीसेस ग्रेव्हीमध्ये विरघळू शकतात. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि पुन्हा एकदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करूयात. तर ही बघा आपली मटारची एकदम टेस्टी पनीरशिवाय बनवलेली मटार पनीर तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. मंडळी, एकदा ही मटारची भाजी नक्की बनवून बघा, चवीला खूप छान अप्रतिम लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.